झालं ना, सरकारने पहिलेच जी आर पण काढला आणि दोन दिवसाच्या पहिलेच धारावी अदानीच्या घशात टाकण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे सगळं ठरलेलं आहे. अदानी, केंद्रातलं बी जे पीचे नेते आणि निवडणूक आयोग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लोकशाही संपवण्याचं जे पाप घडवलं होतं आणि उद्योगपतींच्या माध्यमातूनच हे सर पूर्ण राज्य चालावं, त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण धारावीचं आहे. आणि सरकारने कोर्टाचा निकाल येण्याच्या पहिलेच त्या पद्धतीचं सर्क्युलर काढून टाकलं.
भारत जोडोमध्ये तुम्ही स्वतः होतात, साडेचार हजार किलोमीटर राहुल गांधी स्वतः चालले, त्याला आता नक्षलवाद कनेक्शन दाखवत आहे. काठमांडूची बैठक सुद्धा झाल्याचं फडणवीस यांनी हाऊसमध्ये बोलून दाखवले.
म्हणून आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे. आता मी स्वतः नेऊन दिलेलं आहे पत्र की मला कुठल्या नक्षल यंत्रणा तिच्यात होत्या, कुठल्या संघटना होत्या, त्याची अद्ययावत यादी आम्हाला माहिती द्या. आणि तुम्ही राज्याचे गृहमंत्री होतात त्यावेळेस, केंद्रात सरकार तुमचं, तर हे तर फेल्युअर यांचंच आहे, नरेंद्र मोदीचं फेल्युअर आहे असं देवेंद्र फडणवीसाला सांगायचं आहे का? म्हणून आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे की तुम्ही तातडीनं आम्हाला हे जे नक्षल मुवमेंट वाल्या ज्या संघटना आहेत त्यांची यादी आम्हाला तातडीने द्यावी, असं लिखित पत्र मुख्यमंत्र्यांना आम्ही दिलेलं आहे.
Okay, thank you.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.